नमस्कार मंडळी. मंडळी, वर्षभराच्या काळामध्ये काही महत्त्वाचे दिवस मुहूर्तशास्त्रानुसार येत असतात आणि आपण ते साजरेही करत असतो, जसे की गुरुपुष्यामृत योग. फार शुभ दिवस समजला जातो गुरुपुष्यामृत. तसाच शुभ दिवस आहे बरं का अजून एक, आणि तो म्हणजे सूर्यनारायणाच्या उपासनेचा दिवस, तिथी भानुसप्तमीचा दिवस. ज्या दिवशी म्हणजे ज्या रविवारी सप्तमी असते त्या तिथीला भानुसप्तमी म्हणून ओळखलं जातं. वर्षातून एकदा येणारी रथसप्तमी आपल्याला माहितीच आहे. ही तिथी सुद्धा सूर्य उपासकांसाठी ज्याप्रमाणे महत्त्वाची असते तशी ही भानुसप्तमी सुद्धा. अगदी त्याचप्रमाणे या दिवसाला सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व आहे भानुसप्तमी या दिवसासाठी, कारण सूर्य उपासक या दिवसाला फार आतुरतेने वाट पाहतात. मंडळी, या महिन्यात डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये भानुसप्तमी ही तिथी, हा दिवस चक्क दोन वेळा आलेला आहे. या डिसेंबर महिन्यामध्ये भानुसप्तमी असणार आहे तो मतलब पहिला दिवस म्हणजे रविवार आठ डिसेंबर दोन हजार चोवीस आणि लगेच दुसऱ्या पंधरवड्यामध्ये रविवार बावीस डिसेंबर या दिवशी भानुसप्तमी ही तिथी आलेली आहे. डिसेंबर महिना वर्षाचा शेवटचा महिना, पण दोन दोन तिथी महिन्यातील अत्यंत शुभ पर्वणी असणार आहे रवी उपासकांसाठी. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्य उपासना ही फार महत्त्वाची समजली जाते. कुंडलीमध्ये सूर्य म्हणजे रविग्रह हा सुदृढ आरोग्याचा, समाजातील कुटुंबातील मानसन्मान प्राप्त करण्याचा, पतप्रतिष्ठेचा, वडीलकीच्या नात्याचा, वडिलांशी असलेल्या नातेसंबंधाचा, राजभोगाचा, वरिष्ठ पदाचा, उच्च स्थानावरून कार्य करण्याचा, उच्च स्थानाचा, अधिकार संपन्नतेचा, उच्च संपन्न उपभोगाचा, सरकारी कामाचा, सरकारी अधिकाराचा, न्यायव्यवस्थेचा, मॅनेजमेंटचा, सरकारी नोकरीचा कारकग्रह म्हणून ज्योतिषशास्त्रात त्याचा अभ्यास केला जातो. आणि म्हणूनच ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये रविग्रह शुभ अवस्थेत असतो त्यांना यापैकी आत्ता जे आपण वर्णन केलं त्यापैकी काही ना काही गोष्टींचा लाभ सहज होताना दिसतोच, किंबहुना हा लाभ ही मंडळी भोगत असतात. परंतु ज्यांच्या कुंडलीमध्ये रविग्रहाची स्थिती परिस्थिती ही अशुभ असते, अशुभ स्थितीमध्ये असतो, त्यांना या सगळ्या गोष्टींमध्ये कुठेतरी वाईट अनुभव येतो, विपरीत अनुभव येतो. कुंडली शास्त्रानुसार सूर्य म्हणजे रवी शुभ किंवा अशुभ स्थितीमध्ये असतो म्हणजे काय, तर रवी हा सिंह राशीचा स्वामी ग्रह. असा हा रवी मेष या अग्नी राशीमध्ये रवी उच्चीचं फळ देतो, म्हणजे अत्यंत शुभ फळ देतो आपल्या कुंडलीमध्ये. तसेच सिंह ही रवीची स्वतःची राशी आहे आणि ती रवीची मूळ त्रिकोण राशी सुद्धा आहे. म्हणजेच ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये रवी हा मेष किंवा सिंह राशीमध्ये उपस्थित असतो तेव्हा हा रविग्रह मगाशी सांगितल्याप्रमाणे अत्यंत जोरकसपणे ही सगळी शुभ फळं किंवा यापैकी काही शुभ फळं जातकाला देत असतो. तर तूळ ही रवीची नीच राशी, त्यामुळे कुंडलीमध्ये जर आपल्या कुंडलीत तूळ राशीमध्ये जर रवी असेल तर जातकाला अशुभ फळं मिळताना दिसतात. आता रवीचे अशुभ फळ म्हणजे काय, तर अनारोग्य, सतत आरोग्याच्या तक्रारी, समाजात, कुटुंबात, कार्यात मानसन्मानाचा, पतप्रतिष्ठेचा अभाव, सततचा अपयश, वडिलांशी वादविवाद, वडिलांचे सहकार्य मिळताना दिसत नाही, तर नोकरीच्या ठिकाणी वरिष्ठांशी असमंजस्य आणि त्यांचंही सहकार्य मिळत नाही, प्रमोशनमध्ये प्रचंड अडथळे, सतत मानहानी, स्वतःवरचा आत्मविश्वासाचा अभाव, नैतिकतेचा अभाव, आत्मबळाची कमतरता, जीवन ऊर्जेचा अभाव, व्यसनाधीनता, चुकीच्या लोकांची संगत असे अशुभ अनुभव आपल्याला येताना दिसतात जेव्हा कुंडलीमध्ये रविग्रह अशुभ असतो तेव्हा. आता या सगळ्यातून मार्ग काढण्यासाठी रवीची उपासना वाढवणं शास्त्रानुसार फार महत्त्वाचं ठरतं. आपल्या कार्यकौशल्याबरोबर, आपल्या अभ्यासाबरोबर, आपल्या मेहनतीबरोबर रवीची उपासना वाढवा असं शास्त्र सांगतं. आता या रवी उपासनेमध्ये रवीच्या मंत्राचा जप करणं, नवग्रह स्तोत्राचं रोज एक वेळा तरी पठण करणं हे फार उत्तम प्रतिसाद देणारं ठरतं. आणि मंडळी, हाच तो रवीच्या उपासनेचा महत्त्वाचा दिवस आहे, भानुसप्तमी. तर या दिवशी आपण उपासना म्हणून काय करावं किंवा या उपासनेला सुरुवात करण्यासाठी हा दिवस फार महत्त्वाचा मानला जातो. आणि कुंडलीतील अशुभ रवीचे परिणाम आपल्या जर मिळत असतील तर ते कमी करण्यासाठी काय करावी याचीच माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये करून घेणार आहोत. मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपल्यावर गप्पा मारतोय आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामधून. मंडळी, वास्तू, ज्योतिष, मंत्र, साधना, उपासना, धर्म, अध्यात्म अशा विविध मुद्द्यांची माहिती आपण नेहमीच या चॅनलमधून घेत असतो आणि ही नेहमी घेण्यासाठी चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा, जेणेकरून आमचे जे जे काही नवनवीन व्हिडिओ प्रकाशित होतात त्या सगळ्यांची माहिती सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला नोटिफिकेशनद्वारे मिळू शकते. चला तर मग आज आपण माहिती करून घेऊया या डिसेंबर महिन्यातल्या आठ आणि बावीस तारखेला आलेल्या भानुसप्तमीच्या तिथीचे शास्त्राप्रमाणे काय आहे महत्त्व आणि या दिवशी कसं करावं सूर्यनारायणाचं पूजन आणि मंत्रपाठ. भानुसप्तमीच्या दिवशी अगदी सूर्योदयाला, शक्य झालं तर सूर्योदयाच्या पूर्वी लवकर उठून सुचिरभूत होऊन स्नान वगैरे आटपून सूर्यनारायणाचं दर्शन घेता आलं तर ते फार सुंदर, ते घ्यावं. असेल तर त्या पद्धतीने अवश्य घ्या आणि अगदी नसेल तर घरामध्ये कुठेही बसून पूर्वेकडे तोंड करून सूर्यनारायणाच्या मंत्राचा जप बारा माळा करावा, कुठल्याही माळेवर करा. हा सूर्यनारायणाचा जप मंत्रपाठ करण्यापूर्वी एक छोटीशी प्रार्थना सूर्यनारायणाला अवश्य करावी, ज्यामध्ये आपण आपली मनोकामना, इच्छा सूर्यनारायणाला अवश्य सांगावी आणि नंतर सूर्यनारायणाचा जो मंत्र जप आहे तो बारा माळा करावा. अगदी शांत चित्ताने, शांतपणे, शांत लयीत एका बैठकीत एका वेळेत पूर्ण करावा. तसेच या दिवशी सूर्याला तांब्याच्या भांड्यातून जल अर्पण करावे. या पाण्यामध्ये थोडंसं चिमूटभर कुंकू, थोडासा गूळ, एखादं लाल फूल अवश्य घालावं आणि असं हे जल सूर्याला अर्पण करताना ओम सूर्याय नमः बारा वेळा मंत्र म्हणून ते जल अर्पण करा.
तसेच या दिवसापासून मगाशी सांगितल्याप्रमाणे पत्रिकेतील अशुभ रवी असता जे अशुभ परिणाम मिळत आहेत ते कमी होण्यासाठी, सूर्याचे शुभ परिणाम जीवनात आपल्या कार्यात प्रभावीपणे प्राप्त होण्यासाठी याच भानुसप्तमीच्या तिथीपासून सूर्य उपासना पुढे निरंतर सुरू ठेवावी. रोजच्या सूर्याच्या उपासनेमध्ये सूर्याला सकाळी लवकर उठून सुचिरभूत होऊन तांब्याच्या भांड्यातून जल देणं, सूर्यनारायणाचा मंत्र कमीत कमी त्यावेळेला मात्र नंतर एक माळ केला तरी चालेल, अर्थात वेळ असेल तर बारा माळा अवश्य जप करा. या सूर्य उपासनेची महती सांगताना शास्त्रकार आपल्याला सांगतात की जो मनुष्य सूर्यनारायणाला मनोभावे नमस्कार करतो, अर्थात सकाळी लवकर उठून त्याच्या मंत्राचा जप करतो, त्याला जल अर्पण करतो, त्याची जन्म जन्मांतराची पाप नष्ट होऊन या जन्मात त्याला चांगलं आरोग्य, सुदृढ आरोग्य, विपुल धनसंपदा, समाजातील कुटुंबातील मान सन्मान प्राप्त होऊन त्याच्या आयुष्यातील सर्व प्रकारच्या दारिद्र्याचा नाश होतो, अगदी बुद्धी दारिद्र्य आणि पैशाचं दारिद्र्य सुद्धा. घरामध्ये कोणीही सतत आजारी असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा आपण अशी प्रार्थना करू या दिवशी करू शकता आणि रोजही करू शकता. तर मंडळी, हा सूर्यनारायणाचा प्रभावी मंत्र कुठला जो आपल्याला बारा माळा करायचा आहे या दिवशी, आणि हा मंत्र आहे ओम घृणी सूर्याय नमः, ओम घृणी सूर्याय नमः. खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहेच. तसेच मंडळी, ज्यांना गायत्री मंत्राची ज्यांनी दीक्षा घेतलेली आहे त्यांनी सुद्धा आपल्या क्षमतेनुसार गायत्री मंत्राचा जप या भानुसप्तमीच्या तिथीला शक्य झालं तर बारा माळा करावा. व ज्यांनी गायत्री मंत्राची दीक्षा घेतलेली नाही पण आवड आहे, मंत्र करायचा आहे, अशा वेळेला बारा वेळाच मंत्र करावा. तसेच मंडळी, आपल्या इथे जवळपास नवग्रह मंदिर, गायत्री मंदिर किंवा प्रत्यक्ष सूर्यनारायणचे जर मंदिर असेल तर अवश्य मंदिरात जाऊन सुद्धा दर्शन या दिवशी वेळात वेळ काढून घ्यायला विसरू नका. तसेच या भानुसप्तमीच्या शुभ दिवशी गाईला गव्हाची चपाती आणि गूळ अवश्य घास म्हणून द्यावा. ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये रविग्रह अशुभ स्थितीमध्ये आहे किंवा मगाशी सांगितलेले जीवनातील अशुभ परिणाम काही ना काही कारणामुळे मिळत आहेत, त्यांनी अवश्य आपल्या पूजेमध्ये सूर्ययंत्र स्थापन करावे, ज्याचं रोज दर्शन घ्यावं. शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित केलेलं हे सूर्ययंत्र भारतात आपल्याला कुठेही मागवायचं असेल आमच्याकडून तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून त्याविषयी आधी माहिती घ्या आणि नंतर सूर्ययंत्राची ऑर्डर बुक करा. किंवा मंडळी, आपण आत्ता ज्या सगळ्या गोष्टी सांगितल्या या गोष्टींमध्ये जे आपल्याला जमेल ते अवश्य करा, पूर्ण श्रद्धेने करा, भावनेने करा, सगळंच करा असं काही शास्त्र सांगत नाही. तर असा मंडळी आजचा विषय कसा वाटला अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, कारण त्यांनाही या उपासनेचा लाभ मिळू द्या. आणि आवडला असेलच तर लाईक करायला सुद्धा विसरू नका. आपल्या जीवनामध्ये सूर्यनारायणाचा पूर्ण आशीर्वाद लाभो हीच सूर्यनारायणाला प्रार्थना आपण करूया. मंडळी, विविध स्तोत्र आणि मंत्र याचं संकलित केलेलं ज्योतिष कट्ट्याच्या वतीने अतिशय सुंदर पुस्तक म्हणजे चैतन्य लहरी. कारण आपण आध्यात्मिक मंडळी असाल तर हे आपल्याकडे असायलाच पाहिजे. हे आपल्याला भारतात कुठेही मागवायचं असेल तर आमचा जो संपर्क नंबर आहे nine eight nine two one five six one six three यावर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला व्हॉट्सअप करा, पुस्तक घरपोच पाठवलं जाईल. हा आमचा नंबर आम्ही थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. अगदी याच पद्धतीने श्री सप्तशतीगुरुचरित्रसार हा एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून आपण हा ग्रंथ टेंबेस्वामी महाराजांनी लिहिलेला मागवू शकता. तसेच मंडळी, शुभमुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी, सुदर्शन यंत्र ही सुद्धा मागवायची असतील तर आधी व्हॉट्सअप मेसेज करा, माहिती घ्या आणि त्यानंतर आपली ऑर्डर बुक करा. तसेच मंडळी, आपल्या वास्तूमध्ये चैतन्य ऊर्जा प्रवाहित होण्यासाठी ज्योतिष कट्टाच्या वतीने आम्ही घेऊन आलेलो आहोत हे पितळेचं धूपदीप पात्र आणि ह्याच्यामध्ये दोन्ही कॉपर तांब्याच्या वाट्या बसवलेल्या आहेत. एकामध्ये कापूर आणि एक लवंग, दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून सकाळ संध्याकाळ रोज घंटानाद करत एखादा शुभ मंत्राचा पाठ करत आपल्या संपूर्ण वास्तूला हा अग्नी प्रदर्शन करावा, दाखवावा. त्यामुळे वास्तूतलं चैतन्य ऊर्जा, काही वास्तुदोष कमी व्हायला खूप सुंदर मदत मिळते आणि वास्तूतली सकारात्मक ऊर्जा प्रभावीपणे वाढताना दिसते. आपल्याला सुद्धा हे धूपदीप पात्र ऑर्डर करायचं असेल तर माहिती डिस्क्रिप्शनमध्ये आहेच किंवा व्हॉट्सअप मेसेज करून माहिती घ्या, ऑर्डर बुक करा. तर मंडळी, असा हा भानुसप्तमीचा सूर्य उपासकांसाठी असलेला अतिशय सुंदर दिवस या डिसेंबर महिन्यात दोन वेळा आलेला आहे. ही पर्वणी निश्चितच सोडू नका. कळावी लोभाय असावा. धन्यवाद.